नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
माजी मंत्री जयंत पाटील यांनी पुन्हा एकदा आमदार गोपीचंद पडळकर यांचे नाव न घेता जोरदार टीका केली आहे. पैसे देऊन मतदान खरेदी करून निवडून येऊ शकतो असं काही जणांचा गैरसमज झालेला आहे. आपल्याला कोणी काही केलं तरी कोणी विचारणारं नाही असा काही जणांचा गैरसमज आहे. पैसा, दहशत व गुंडगिरी याला येणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांमध्ये उत्तर द्यावं अशी स्पष्ट भूमिका जयंत पाटील यांनी मांडली. उमदी येथील एका कार्यक्रमामध्ये ते बोलत होते. काँग्रेस राष्ट्रवादी यांची येणाऱ्या निवडणुकीत आघाडी होणार का याबाबतही त्यांनी स्पष्ट संकेत दिले आहेत. पाहूया काय म्हणाले ते.
जिल्हा परिषदा, पंचायत समितीच्या निवडणुका आहेत आणि मला खात्री आहे की यावेळी जगताप साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे डोळसपणाने मतदान करण्याचं काम आपण सगळे करा. मतदान खरेदी करून आम्ही निवडून येऊ शकतो असा ज्यांच्यात आत्मविश्वास आहे त्यांचा आत्मविश्वास वेळीच मोडण्याची जबाबदारी देखील तुम्हा सगळ्यांची आहे. आपण काही केलं तरी चालतं, काहीही केलं तरी आपल्याला विचारणार आता कोणी नाहीये असा गैरसमज काही लोकांचा आहे. विचारणारी जनता जनार्दन आहे आणि मला खात्री आहे की स्वर्गीय राजाराम बापूंचा एवढा जिव्हाळ्याचा संबंध अनेक वर्षाचा या गावाचा होता की तुम्ही सगळे मिळून या भागातले निश्चितपणानं योग्य काय याचा निवाडा देखील जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये करू शकाल आणि तो डोळसपणाने करावा. कुणाच्या भूलतापांना, कुणाच्या पैशाला, कुणाच्या संपत्तीला, कुणाच्या गुंडगिरीला तुम्ही तोंड देऊन समर्थपणानं त्यांना शांततेच्या मार्गाने दूर करा आणि पुन्हा इथली पंचायत समिती जिल्हा परिषदेची राजकीय ताकद ही पुन्हा योग्य अशा पुरोगामी विचारसरणीच्या काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि आमच्याबरोबर येणारे सगळे मान्यवर नेते जे जे येतील त्यांना बरोबर घ्यायचं आमची भूमिका आहे. त्या सगळ्यांना बरोबर घेऊन एक सक्षम या ठिकाणी विकासाची नवी दिशा घेऊन काम करण्याचा प्रयत्न आपण सगळे करू. पुन्हा एकदा त्यांना उर्तीकरांचं मी मनपूर्वक आभार मानतो. की.